नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरी स्वामी सेवा कशी करावी हा प्रश्न सगळ्या स्वामी सेवेकरांच्या मनात येतच असतो. जर आपण जुने आधीपासूनच स्वामी सेवेकरी असू तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत असतात, परंतु ज्यांना स्वामी सेवा करायची आहे, जे नवीन सेवेमध्ये आलेले आहेत किंवा जे नवीन आहेत, ज्यांना सेवा करायची आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. आणि जर तुम्ही स्वामींचे भक्त आहात, स्वामींवर विश्वास आहे, परंतु तुम्ही अजूनपर्यंत स्वामींची सेवा केली नाही आणि सेवा कशी करावी हे माहीत नाही, तर हा व्हिडिओ त्या सगळ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो. मित्रांनो, तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल आणि ती पण घरी सोप्या रीतीने, सरळ पद्धतीने, कोणतेही नियम नसणारी सेवा, तर हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, स्वामी सेवा करण्यासाठी सगळ्यात आधी छान स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपण घरी आणावी आणि मूर्तीची किंवा फोटोची स्थापना आपण आपल्या देवघरात करून घ्यावी. गुरुवारचा दिवस निवडावा आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या मठातून, केंद्रातून आपण फोटो किंवा मूर्ती आणायची आणि देवघरात स्थापन करायची. त्यानंतर रोज आपण जे खाऊ, जे जेवण करू, शुद्ध शाकाहारी जेवण, त्याचा नैवेद्य सगळ्यात आधी स्वामींना दाखवायचा आणि नंतर तोच नैवेद्य आपण जेवणात घ्यायचा. मित्रांनो, दैनंदिन स्वामी सेवा करण्याचे कोणतेही कठीण असे नियम नसतात. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एक माळ, 3 माळ किंवा 11 माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप केला तरी ती सेवा खूप मोठी मानली जाते. ते तुम्ही ठरवा, तुम्हाला एक माळ करायची आहे, 3 माळ करायच्या आहेत किंवा 11 माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ साधा मंत्र आहे. त्याच्यासोबत आपल्याला अजून काही करायचे असेल तर मग श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींच्या केंद्रात मिळतो. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आणायचा आणि यातील रोज 3 3 3 अध्याय आपण वाचायचे आहेत. 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. परत 8व्या दिवसापासून पुन्हा नवीन 3 3 अध्याय आपण वाचायचे. मित्रांनो, ही संपूर्ण सेवा जर आपण करू, मंत्र जप किंवा स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय, याचे कोणतेही नियम नाही, कोणतेही नियम नाही. फक्त मांसाहारापासून लांब राहा आणि मांसाहार खातच असाल तर मग सकाळी सेवा करून घ्यावी. मांसाहार करून देवघरात जावे नाही, सेवा करायची नाही, हे तुम्हाला लक्षात असेलच. तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला सेवा करायची असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करू शकतात. श्री स्वामी समर्थ.